दिसायला जेवढी ही छान आहे तशी खायला देखील खूपच छान लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा.
Kitchen queen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत tondalyachi bhaji. जर tondalyachi bhaji तुम्हाला आवडत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला जरूर tondalyachi bhaji आवडेल. ही एक गावरान पद्धत आहे, या पद्धतीने tondalyachi bhaji एकदम अप्रतिम लागते, त्यामुळे जरूर ट्राय करा ही रेसिपी. tondalyachi bhaji खाणं आपल्या शरीरासाठी छान असतं, त्यामुळे ही भाजी जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता.
तोंडली खाणं फार उपयोगी असतं, त्यामुळे आज आपण तोंडलीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी तोंडली घेतलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही साईड तोंडलीच्या काढून घ्यायच्या आहेत पहा, आणि मधल्या एका साईडने असा एक छोटासा कट पाडून घ्यायचा आहे. या तोंडलीला तुम्ही प्रकारे भरून पण करू शकता. तोंडलीला तोंडली न भरता बनवणार आहोत. अशा प्रकारे सर्व तोंडल्यांना मधून एक एक चिरा पाडून घ्यायचा, जेणेकरून तोंडली आपली पटकन शिजते. ही रेसिपी बनवणं अगदी सोपं आहे. सर्व तोंडली अशा प्रकारे चिरून झालेली आहे. आता या तोंडलीला अशाच प्रकारे दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवून देऊया, कारण यामध्ये जो चिकट पदार्थ निघतो यामधला चिकटपणा जो असतो तो निघून जाईल. त्यासाठी आपण दहा मिनिटांसाठी पाण्यामध्येच ठेवूया. दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, पाव टेबलस्पून जिरे, पाव टेबलस्पून मोहरी, एक चिरलेला कांदा. व्यवस्थित तेलामध्ये आता कांद्याला परतून घेऊया. हे एकदम आपण सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने tondalyachi bhaji बनवत आहोत. तुम्हाला जर मसाल्याची भाजी बनवायची असेल किंवा भरलेली तोंडली बनवायची असेल तर ते कसे बनवायचे ते देखील सांगणार आहे. दोन टोमॅटो व्यवस्थित टोमॅटोला मिक्स करून घेऊया. टोमॅटो आता आपलं परतलेला आहे, पहा एकदम फाईन झालेला आहे. या स्टेजला आता आपण हाफ टेबलस्पून मीठ, हाफ टेबलस्पून लाल तिखट, पाव टेबलस्पून हळद, हाफ टेबलस्पून धने जिरे आणि ओवा आणि काळ्या मिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि हा आहे अर्धा टेबलस्पून काळा मसाला. हे सर्व मसाले आता आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. या मसाल्यांमुळे फारच छान टेस्ट लागते. न आवडणाऱ्या लोकांना देखील ही भाजी जर दिली तुम्ही तोंडल्याची तर ते नक्की आवडीने खातील आणि परत परत मागून खातील. त्यामुळे या पद्धतीने एक वेळेस tondalyachi bhaji जरूर ट्राय करून पहा. भरलेली तोंडली कशी बनवायची याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो मी आपल्या चॅनलवरती भरलेली शिमला बनवलेली आहे. पहा भाजीला आता असं छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलर देखील सुंदर आलेला आहे. या स्टेजला आता आपण दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, थोडं मोठं टाकायचं आहे. मी या ठिकाणी तीन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट आणि तीन टेबलस्पून तिळाचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता. फक्त शिमला मिरचीच्या जागी फक्त तोंडलीचा वापर करायचा आहे, फक्त एवढाच डिफरन्स आहे. पहा मस्त मसाला तयार आहे आता आपला. तर या स्टेजला आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आणि व्यवस्थित मसाल्याला मिक्स करून घेऊया. कन्सिस्टन्सी मेंटेन होईपर्यंत थोडंसं पाणी मी आणखी टाकलेलं आहे. पाऊण ग्लास पाणी मला लागलेलं आहे या ठिकाणी. एक उकळी आल्याच्या नंतर यामध्ये सर्व तोंडली आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित सात ते आठ मिनिटांसाठी आता आपण या भाजीला आता शिजवून घेऊया. त्यानंतर आपली भाजी रेडी असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर कोथिंबीर नक्की टाका, छान असा फ्लेवर येतो. हा मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली आहे. अशी छान अशी दाटसर ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आणि तोंडली देखील आपली चांगली शिजलेली आहे. तोंडली जर तुमच्या शिजल्या नसतील तर तुम्ही आणखी थोडंफार शिजवू शकता. पहा किती सुंदर अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता आपण या भाजीला आता सर्व करूया.
चमचमीत बहुगुणकारी tondalyachi bhaji एकदम गावरान पद्धतीने तयार आहे. पहा एकदम ग्रेव्ही देखील किती सुंदर अशी झालेली आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी.